परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अनंता गाडीकर यांच्या इथं आलो आहे. बघू शकता एक विषारी साप आहे, भारतीय नाग. करूयात रेस्क्यू. इंडियन Spectacled cobra.
नाग आहे नाग.
आडवा पकड साप.
बघ कसा शिरला तो आत. तुम्ही म्हणता जागा नाही बनत, मी बोललो ना तिथं पॅक आहे, अजून आत आत चालला तो.
हा ते बघ जबा चालला आत. हम्म, इकडे गेला ह्यो वरती आला इकडे ह्यो, ह्यो.
कोणीकडे
या या दोन नंबरच्या या या वरच्या इटीचं.
इथं
हम्म.
अस्सल आहे भाऊ, असेल ना गे असेल.
मागे थांबा, दांगडू नका करू कोणी.
मागं थांबा.
इकडे वा तुम्ही थांबतो ते लेकरं घे इकडे घरात. इकडे वा ना घरात, घरात वा ना. दाखवतात ते हातात धरा तुम्ही, काय अडचण नाही.
हे हे काढ बा, हे हे आला का तिकडून? पहा तू कसा सटकला, इथून इथं गेला.
पाहिजे इथं इथं आला तो.
बापा बापा, काती येईल तो.
नाही
ओरिजिनल आहे.
दांगडू नका करू, थांबा.
थांबा, अस्सल आहे. ए होय मागा काटते. पायाचे अंतर धर बा, फसफस करायला बाबा बाबा बाबा. ओरिजिनल असेल हे,
व्हिडिओ घ्या त्याची त्याचा.
ओरिजिनल असेल. अरे मारायला अंगावर उडी दे तिच्या माया.
या जवळ
या जवळ जा.
नाही रे बा, भीती वाटते जवळ कशाचं.
मित्रांनो बघू शकता गाडीकर यांच्या इथं आपण हा इंडियन स्पेक्टिकल cobra rescue केलाय. माझ्याकडे स्टिक नव्हती आणि पाय शूजही नाही आहे मित्रांनो, कारण की भाऊनी मला दुकानावरून उचलून आणलंय, दारात साप निघालाय म्हणून. हा एक इंडियन स्पेक्टिकल cobra, भारतीय नाग. न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असते, जो चावल्यानंतर आपला हृदय बंद करायचं काम या सापाचं विष करत असते मित्रांनो.
हॅलो, आलो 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 बाबा, दोन मिनिटात आलो हा.
जो साप फणा काढतो तो नाग, दुसरा कोणताही साप फणा काढत नाही.
आलो दोन मिनिटं थांब.
शक्यतो आता पावसाळ्याचे दिवस सुरू झालेत, त्यामुळे घरात अडीअडचण ठेवू नका.
आलो दोन मिनिटं
दारातील पूर्ण नळे वगैरे बुजवून टाका, साफसूफ जागा ठेवा.
आलो.
आडवा आडवा.
नाही नाही टाटा नाही मारत, आलो.
त्याला अंतर कर रे बाबा.
इंडियन स्पेक्टिकल cobra, भारतीय नाग, विषारी साप, जो चिडल्यानंतर फणा काढून आव्हान करतो की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला धोका आहे, खतरा आहे. बघू शकता सध्या भीती वाटते, त्यामुळे फणा काढलाय त्याने. ताई भरणी घ्या,
ए ते भरणी दे त्याच्यात.
जास्त परेशान न करता सापाला पॅक करून घेऊयात.
भरणी दे ती, भरणी दे.
भरणी घ्या ताई तुम्ही.
दांगडू नका करू. भरणी कुठे? ती दिली चालेल का?
चांगली राहणं मोठी नाही का?
ए मोठी भरणी दे माझी, मोठी भरणी दे.
आडवाच राहता येऊ चालू. शक्यतो आडी अडचणी हात टाकताना काळजी घ्या, एकदम टाकू नका. साप समोर असल्यावर आपल्याला काहीच करत नाही. शक्यतो सापाला आपला साप जर बसलेला असला नळ्यात वगैरे आणि आपण चुकून हात टाकला त्या ठिकाणी तर आपल्याला त्या टायमाला साप चावतो किंवा त्याच्या अंगावर जर चुकून पाय पडला तर अशा दोन वेळेस साप चावत असतो. समोर असल्यावर साप आपल्याला काहीच करत नाही.
हो तुम्ही भरणीत आणा.
फेक बाळा फेक.
केवढा जागी पार इकडे
ए हातात दे, फेकू नको, लचकल ते.
आम्ही सहजच म्हणलं म्हणलं
नाही बसते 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 बसते. मोठी लागली त्या याच्यात बघ.
भाऊनी मला लगेच कामावून उचलून आणले, त्यामुळे कामावर आज शूज पण नाही नेला काही नाही.
मी तुमची ट्रॅक्टर माणसं होती ना, मांडी माणसाला बोलावाय मावाली.
या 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 समोर या.
आणि तू याच्यात जाऊ काय पाखरू आलं तिथं, पाखरू होत्या ना, अशी फळी काढली.
समोर येऊन काय करायचं?
हो
उर फुसफुस करायला लागला तो.
हो बाई, अहो, मी आली फळी काढ्या काढ्या कावाला घेतलं लावून. आणि कुत्र्याचं पिल्ली दिली घरात ते.
लहान भरणी नाही बसतो बसतो बसतो. हे लेकरं फार मागे आले ना, काय म्हणलं येईल सहजच आली असतील बाई आमच्या, आम्ही त्याच्यावर रीस काय केली.
हे आम्हाला वाटलं याच्यात गेला का इथं होता ते याच्या खाली.
अयो असतील ना गे हो, ओरिजिनल मारल्या नव्हता जात.
मारला नव्हता जातो आपल्याला दाजी, मारला नव्हता दादा आपल्याला.
पण मग आम्हाला गवशीच ना तो उंदीर त्याच्या भेना भेना इकडे ये ना उंदीर.
आपण मारताच काहून? तुमचा मित्र आहे ना ते शेतकऱ्याचा.
मग आम्ही बाहेर आले तर त्याच्या शेपूट आलं बाई.
झाला मित्रांनो सुरक्षित रेस्क्यू. लवकरच या सापाला याच्या सानिध्यात सोडून देऊयात.
बाबा कुठे?
काळजी घ्या आडी अडचणी हात टाकताना.
काय भेना येऊ दे काय हा सापावर इथं गेलं, पण मी सडे असं तर आणि मग आता मा गेलं तर मी म्हणलं बापरे माधुरी केवढा साप आहे, तू म्हणते उठचा की चट्ट्या पट्ट्याचा मा काय दडदड करा.
कोणाचं लक्ष गेलं तर काकू? कोणाचं लक्ष गेलं तर सापावर? तुमचं लक्ष गेलं का त्यांचं? हा हा
आणि पाखरू इथं बसला तर ह्यो सापाने इथं होता, इथून काय केलं यानं अशी फडी काढली.
दमन
मी म्हणलं आता बया
आता या सापान फणी काढून काढली, त्याला भीती वाटली तेव्हा फणी काढली, अशी विनाकारण फणी नाही काढली.
पाखराला पाहून पाखराला
आणि पाखरायला पाहून समजा किंवा तुम्हाला पाहून नाही, विटा विटांमध्ये होता ना तो.
तुम्ही बोलायला लागले तरी काय नाही, मग बरंच बसलं ते उंकट्यानं.
तो कसा गेला आम्ही घरात कावड लावल्यावर गेला
नाही आता आता
तसा स्वतःहून काय नाही करत साप आपल्याला.
हा हे का बोलवलं पण यायला या ना.
आपला त्याच्या अंगावर जर पाय पडला किंवा नळात साप बसेले, आपण चुकून तिथं हात टाकला, अशा दोनच टायमात साप चावतो.
आणि त्याला आणलं नाही फोन लावला.
हो का? फोन नंबर आहे का तुमच्याकडे?
हा तर काळजी घ्यायची, आडी अडचण ठेवायची नाही. जसा उंदरानं नवीन नळा केला तसा बुजवायचा. शक्यतो मच्छरदाणी झोपायचा, आपला वावराचा भाग आहे.
तिथं उंदीर आहे ना, तिथं उंदीर बिटले भ्याजाय त्याला.
साप निघतात मोठाले असे.
ठीक आहे, काळजी घ्या, काय अडचण नाही. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. ताईंमुळे एका सापाला जीवदान मिळालं, मारला नाही काही नाही. असे साप वाचवा, कारण की आज जर साप नाही राहिला तर उद्या उंदरं राज करतील. उंदरांना कसं मारसन हाही विचार करा मित्रांनो. त्यामुळे साप वाचवा आणि निसर्ग वाचवा. ठीक आहे, धन्यवाद.
घुसला दगड खाली.
या दगडाखाली तो.
हम्म.